नमस्कार, आज आपण बनवतोय mini samosa. तर या प्रकारचे समोसे आज आपण करून बघणार आहोत. तर खूप छान होतात, क्रिस्पी होतात आणि टॅमॅटो चटणी किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खायला एकदम मस्त लागतात. तर नमस्कार, मी आशा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गावची चव लय भारी. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपीला. तर इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही मैदाही घेऊ शकता. आणि यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत आणि एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा आपण हातावर बारीक करून यामध्ये मिक्स करणार आहोत. नंतर एक चमचा तेल घालणार आहोत या पिठामध्ये आपण आणि नंतर थोडं पाणी घेऊन याला पुरीसारखं असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने आपण पीठ मळून घेऊया. तर इथे आपले पीठ मळून होत आहे तोपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर इथे आपले पीठ मळून झालेलं आहे. इथे आपण चार ते पाच बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याला बारीक असं मॅश करून घ्यायचं आहे. मी या किसणीने बारीक करून घेत आहे. तर या पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे बारीक करून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही अर्धी वाटी तांदळाचं पीठही घालू शकता. यामुळे आपले जे फिलिंग आहे ते क्रिस्पी बनणार आहे. तर इथे एक चमचा हळद, गरम मसाला एक चमचा, लाल तिखट एक चमचा, थोडंसं मीठ आणि थोडं लाल तिखट घेतलेलं आहे. हे सर्व मसाले आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर इथे थोडीशी पुदिन्याची पाने चार ते पाच आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक करून, आपण ते सर्व मिक्स करून घेणार आहोत. नंतर इथे अर्धा लिंबू आपण पिळून घेणार आहोत. जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तरी घातली तरी चालेल किंवा चाट मसाला असेल तरीही घातला तरी चालेल. हे सर्व आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपली कणिक मस्त अशी भिजवून झालेली आहे, त्याचे आपल्याला लहान लहान गोळे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण तीन ते चार गोळे असे बनवून घेणार आहोत आणि त्याला पोळपाटावर आपण एकसारखे पातळ असे लाटून घ्यायचे आहे, मोठी चपाती बनवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी दोन चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. नंतर जे आपले स्टफिंग झालेलं आहे ते आपण यावर पसरवून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण लाट्या लाटून घेतात.
या पद्धतीने आपण लाटीवर असं स्टफिंग पसरवून घेणार आहोत. नंतर आपली दुसरी जी चपाती लाटून घेतलेली होती ती या स्टफिंगवर ठेवून घेणार आहोत आणि एकसारखं पसरवून घेणार आहोत. एकसारखं पसरवून घेतलं की आपण त्याला थोडंसं लाटून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण सर्व मिश्रण एकसारखं लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं असं लाटून घ्यायचं आहे. नंतर याचे आपल्याला काप बनवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपले लाटून झालेले आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपण याला कट देणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला एकसारखं असे भाग करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसे तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला शेप देऊ शकता. तर उभे आडवे असे आपण काप करून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपले काप तयार झालेले आहेत. तर याला असे फोल्ड करायचं मधून आणि नंतर हे दोन टोके असे आपण जोडून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला सर्व समोसे बनवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपले सर्व समोसे छान असे बनवून झालेले आहेत. तर आपण याला आता तळून घेऊया. तर एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे. गरम तेलामध्ये हे आपण जे बनवलेले समोसे आहेत ते तळून घेणार आहोत. तर मस्त असे आपले समोसे तयार आहेत.
तर या पद्धतीने.
पद्धतीने आपले सर्व समोसे तळून झालेले आहेत. तुम्ही पुदिना कोथिंबीरीच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता आणि टोमॅटो केचपबरोबर छान लागतात. तर असे आपले क्रिस्पी मस्त असे समोसे तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करायला.